नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये साडीला पिको फॉल कसा करायचा आणि कमीत कमी वेळेत कसा करायचा स्पीडमध्ये तेही तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, इथं हा मी फॉल घेतलेला आहे, तो छान धुवून त्यातली चांगली खळ काढून घेतलेला आहे आणि नंतर प्रेस करून घेतलेला आहे. तर ही जी साडी आहे ती पदराच्या साईडला काट आहेत म्हणून त्या साईडला पिको करावं लागणार नाही आणि आपल्या नेसत्या पदराच्या साईडला आपल्याला पिको करावं लागणार आहे. तर थोडंसं असं हे फोल्ड करायचं कापड बघा, पाव इंच एवढं आतमध्ये मी दुमडलेलं आहे आणि इथं बघा व्यवस्थित असं ते स्क्रोल होतं. आपण थोडंसं वरच्या साईडला मी असं उभं धरलेलं आहे बघा कापड. कापड कसं धरते ते पण बघा, तुम्हाला छान असं झूम करून पण दाखवते, म्हणजे मला शक्य होईल तेवढं झूम करून दाखवलेलं आहे. तर इथं छान असं हे पिको करून घ्यायचं आहे. तर पिको जे आहे ते मशीनवरती सुद्धा बरंचसं अवलंबून असतं, म्हणजे तुम्ही मोठ्या टाक्यांवरती ठेवले का छोट्या टाक्यांवरती ठेवले. तर इथं हे छान असं काटाला थोडंसं राहिलेलं तर ते पलटी मारून राहिलेलं करून घ्यायचं. तर बघा छान असं नाजूक आपलं पिको तयार झालेलं आहे. आणि आता आपण फॉल लावूया. तर फॉलसाठी साधारणतः आपलं 1.5 इंच बघा, 1 इंच आणि नंतर अर्ध म्हणजे 1.5 इंच एवढं अंतर सोडायचं आणि तिथून फॉल जोडायला चालू करायचं आहे. तर फॉल जोडताना थोडासा फोल्ड करायचा आणि मग जोडायला चालू करायचा आहे. अगदी स्पीडमध्ये 2-3 मिनिटात फॉल लावून तयार होतो. आणि खालच्या साईडला असं हे फॉल लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला स्पीडमध्ये जर एका दिवशी खूप साऱ्या साड्या फॉल लावून घ्यायच्या असतील तर सगळी तयारी आदल्या दिवशी करून घ्यायची, म्हणजे फॉल धुवून वाळवून नंतर प्रेस करून ठेवायचे, साड्यांचे धाग्यांचे कलर सगळं काही असं तयार ठेवायचं. मशीन पण आपली चांगली चालत असावी, सारखं बिघाड होऊ नये अशी असावी. तर तुम्ही सहज दिवसाला 15 ते 20 साड्या पिको फॉल करू शकता. आणि मी हातशिलाई करण्यासाठी पण एक ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे साडीला चून वगैरे पडणार नाही, घोळ येणार नाही, याच्यामुळे तुमच्या हातशिलाईचा सुद्धा स्पीड वाढणार आहे. तर इथं पूर्ण फॉल इथं मी लावून घेतलेला आहे. खालच्या साईडला थोडंसं आतल्या साईडला फोल्ड करून फॉल पॅक करून घ्यायचा आहे. तर आपण पिको आणि फॉल सगळं जोडून घेतलेलं आहे. छान असा इथं फॉल जोडून घेतलेला आहे आपण बघा. तर आता आपण याला हातशिलाई करून घ्यायची आहे. तर बघा कसं करायचं, तर इथून बघा, इथून इथंपर्यंत जिथे कॉर्नर येतोय की नाही फॉलचा, तर तिथे आपण गाठ मारून घ्यायची आहे. इथे बघा, इथे गाठ मारायची म्हणजे इथून सुरू करायचं आणि इथं गाठ मारायची. त्याच्यानंतर एवढं अंतर गेलं की म्हणजे तुम्हाला सांगते, इथं आपण गाठ मारली आणि नंतर एवढ्या अंतरावरती आणखी गाठ मारायची, परत हातशिलाई करायची, परत गाठ मारायची. याच्यामुळे काय होतं, साडीची हातशिलाई जरी समजा निसटली तर तेवढ्या भागापुरती निसटते, बाकीचा भाग आहे असा सेफ राहतो. आणि जर तुम्ही गाठ नाही मारली तर पूर्ण साडीचा फॉल उसवत जातो. तर इथं मी दोन पदरी धागा घेतलेला आहे हातशिलाईसाठी. एक बाजू त्याची आपण गाठ मारून घ्यायची एका बाजूला आणि एक बाजू ओपन ठेवायची आहे धाग्याची. तर बघा असा हा धागा इथं मी घेतलेला आहे. आणि काय करायचं आता, ही ट्रिक बघा खूप महत्त्वाची आहे. असं खाली ती पाट घ्यायचा आणि त्याच्यावरती आपण हा फॉल आणि साडी अशी पसरवून घ्यायची आहे. याच्यामुळे काय होतं, साडी एकदम प्लेन बसते, फॉलसुद्धा प्लेन बसतो आणि हातशिलाई करायला आपल्याला पण सोपं जातं. स्पीडमध्ये हातशिलाई पण होते आणि साडीला चून वगैरे पण येत नाही. याच्यामुळे चून वगैरे आली का पूर्ण फॉल आपल्याला परत करावा लागतो. तर हा प्रॉब्लेम होऊच नये म्हणून ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. एखादा पाट किंवा चौरंग असेल तर तो घ्या आणि तो असा खाली साडीच्या खालती ठेवा. खूप सोपी पद्धत आहे आणि यामुळे आपलं फॉलचं स्पीडसुद्धा वाढणार आहे. यामुळे तुम्ही दिवसाला खूप सारे पैसे कमावू शकता फक्त साड्या पिको फॉल करूनसुद्धा. आवड असली की सवड होते, त्याप्रमाणे आपल्याला जर आवड लागली तर आपण सवड ही काढतोच. तर बघा इथं कॉर्नरवरती इथं आता मी गाठ मारून घेणार आहे. बघा, तर दोन गाठी मारून घेते दौऱ्याच्या आणि नंतर मग इकडे हात शिलाई करत जाणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये पण सांगा. पूर्ण व्हिडिओ पहा आणि नंतर मला कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला ते. तर इथं पण आता आपण इकडं हातशिलाई करत चाललेलो आहोत. बघा मी स्पीडमध्ये हातशिलाई करते, तर तुमचंसुद्धा एकदा का प्रॅक्टिस झालं का असं स्पीडमध्ये हातशिलाई करता येते. तर धागा जो आहे तो दोन पदरी घ्या, याच्यामुळे फॉल लवकर उसवणार नाही. एक पदरी धागा असला की फॉल लगेच उसवतो, म्हणून दोन पदरी धागा घ्या म्हणजे उसवणार नाही. तर आणि घरी बसून बघा महिलांना काहीतरी काम करण्याची इच्छा असते, तर हे काम अगदी छान आणि सोपं पण आहे. फक्त तुमच्याकडे मशीन असली पाहिजे पिको फॉलची, बाकी काहीच नसलं तरी चालेल. आणि वेळ फक्त आपल्याला याला द्यायचा आहे. बाकी याच्यामध्ये भांडवल तर काहीच गुंतत नाही, फक्त धागा, प्रत्येक कलरचा धागा तेवढा. तर इथं बघा मी आता करत आणलेली आहे पूर्ण साडी हातशिलाई.
तर इथं कॉर्नरवरती, इथं पण या कॉर्नरवरती मी गाठ मारून घेते आणि खालच्या साईडला हात शिलाई करून घेते. तर या पद्धतीने आपण साडीला पिको फॉल केलेला आहे. माझ्या या पद्धतीने खूप साऱ्या साड्या तुम्ही एका दिवसात करू शकता. तर बघा, इथं आपली हात शिलाई होत आलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ उपयुक्त वाटला का? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सुद्धा मला सांगत चला. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर खूप सारे stitching related video मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि करणार पण आहे, तर नक्की बघा. लवकरच आपले 5000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. तर माझ्या पुढील वाटचालीस तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे, तर तुमचा सपोर्ट कायम असू द्या. तर बघा, एकदम प्लेनमध्ये फॉल आपला इथं बसलेला आहे, कुठेसुद्धा चून वगैरे पडलेली नाही. छान प्लेन फॉल बसलेला आहे. बघा बघा, पूर्ण फॉल तुम्हाला मी दाखवलेला आहे. धन्यवाद.